अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे पिकं उद्ध्वस्त झाली. घरं आणि जनावरांची आश्रयस्थानेही पाण्यात वाहून गेली. या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने उमरखेड शहरात आज शेतकऱ्यांच्या न्यायासाठी तीव्र आंदोलन छेडण्यात आले. मुख्य मागण्या पुढीलप्रमाणे: अतिवृष्टीमुळे झालेल्या पीक नुकसानीसाठी शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये इतकी थेट आर्थिक मदत तात्काळ जाहीर करावी. नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना कर्जमुक्त करावे. पीक विम्याचे कठीण निकष तातडीने शिथिल करून पंचनाम्याविना विम्याची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावी. अतिवृष्टीमुळे घरे आणि पशुघरांचे नुकसान झालेल्या नागरिकांना पुरेसा व न्याय्य मोबदला तातडीने द्यावा. शिवसेना उद्धव ठाकरे गट उमरखेडचे सर्व शिवसैनिक आणि शेतकरी यांनी शासनाला इशारा दिला आहे. शेतकऱ्यांचा न्याय मिळेपर्यंत आमचा लढा सुरूच राहील. धाडस मराठी न्यूज, उमरखेड.
या सरकारचं करायचं काय? कृषी मंत्र्याचं करायचं काय? शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्याची कर्जमाफी अशी कशी होत नाही? अशी कशी होत नाही? शेतकऱ्याच्या कर्जमाफी अशी कशी होत नाही? अशी कशी होत नाही? या सरकारचं जय भवानी, जय भवानी. संपूर्ण कर्जमाफी, संपूर्ण कर्जमाफी. अशी कशी होत नाही? अशी कशी होत नाही? शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्याची कर्जमाफी अशी कशी होत नाही? अशी कशी होत नाही? शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्याची कर्जमाफी अशी कशी होत नाही?
अरे, ते बॅनर येऊ द्यावं समोर.